सुशिक्षित बेकार अडचणीत आहे सुशिक्षित बेकारांना रोजगार मिळणं गरजेचं आहे कालचं बजेट हे अतिशय फसव आणि दिशाभूल करणारं बजेट आहे शेतकऱ्यापर्यंत प्रत्येक योजना यायला पाहिजे शेतकऱ्यांची आत्महत्या रोखायला पाहिजे लाडकी बहिणीला तुम्ही गॅस देणार स्वस्त चारशे रुपयाला कशाला दीड हजार देता तिला आज बीड जिल्हाधिकारी कार्यालय येथे बीड जिल्हा काँग्रेसच्या वतीने निवेदन देण्यात आले यावेळी या, या निवेदनात नेमकी काय मागणी आहे जाणून घेऊया त्यामध्ये निवेदन देण्यासाठी मागणी आमची बीड जिल्हा काँग्रेस प्रणीत किसान काँग्रेसच्या वतीने तेलंगणा राज्याच्या धर्तीवर ज्या पद्धतीने तेलंगणा सरकारने कर्ज माफी केली शेतकऱ्यांची त्या पद्धती सरसकट त्या पद्धतीने शेतकऱ्या अडचणीत आहे सुशिक्षित बेकार अडचणीत आहे सुशिक्षित बे बेकारांना रोजगार मिळणं गरजेचं आहे त्यासाठी आम्ही आज जिल्हाधिकारी कार्यालय बीड येथे काँग्रेस पक्षाच्या वतीने निवेदन दिलेलं आहे ज्या पद्धतीने तेलंगणा राज्यात कर्जमाफी झाली शेतकऱ्यांची त्याच त्याच धर्तीवर बीड महाराष्ट्र सरकारने सुद्धा येथील शेतकरी शेतमजूर तसेच सुशिक्षित बेरोजगार यां सुद्धा कर्जमाफी झाली पाहिजे अशी आमची काँग्रेस पक्षाच्या वती कालचं बजेट हे अतिशय फसवं आणि दिशाभूल करणारं बजेट आहे आणि आपण जर पाहिलं असेल तर महाराष्ट्रामध्ये मुंबईसारखं संपूर्ण देशातलं एकीकडं बजेट आणि मुंबईकडनं जाणारा जो कर आहे तो सगळ्या एकीकडं आहे तरी देखील महाराष्ट्राला काही देण्याचं काम कालच्या बजेटमध्ये झालेलं नाही जाणीवपूर्वक महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीला जो फटका लोकसभेमध्ये बसलेला आहे त्यामुळे भाजपनं जाणीवपूर्वक महाराष्ट्राच्या वाट्याला काहीही दिलेलं नाही आज आम्ही बीड जिल्हा काँग्रेस कमिटीच्या किसान आघाडीच्या वतीनं व बीड तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं या ठिकाणी तेलंगणाच्या धर्तीवर महाराष्ट्रातला शेतकरी असेल शेतकरी आज अतिशय शे हवालदिल झालेला आहे शेतकरी कर्जबाजारी झालेला आहे एकीकडं आमची पीक विम्याची रक्कम मिळाली मिळाली जात नाही आम्ही वारंवार या, या रुशी मंत्री वार दे या जिल्ह्याचा कृषीमंत्री असताना देखील आम्हाला पाठीमागच्या वर्षीचासुद्धा पीक विमा अद्याप मिळालेला नाही परंतु आम्ही वारंवार निवेदनं आंदोलनं करून देखील या ठिकाणी शेतकऱ्यांची दिशाभूल करण्याचं काम जे भारतीय जनता पार्टी देशातलं आणि राज्यातलं सरकार करत आहे म्हणून आम्ही आज या ठिकाणी किसा शेतकऱ्यांचं जे शेत कर्ज आहे ते माफ करण्यात यावं त्याचबरोबर सुशिक्षित बेरोजगार असतील आमच्या महिला बचत गटाच्या माध्यमातून घेतलेलं कर्ज असेल या सर्व कर्जावर तात्काळ माफी करावी अशा पद्धतीचं निवेदन आम्ही त्याप्रमाणे केंद्र सरकारने तेलंगणाप्रमाणे आमच्या महाराष्ट्रामध्ये सर्व शेतकऱ्याचे कर्ज माफ करावे आणि होणाऱ्या आत्महत्या रोखण्यासाठी महत्त्वाचं पाऊल उचलावं आणि शेतकऱ्यापर्यंत प्रत्येक योजना यायला पाहिजे शेतकऱ्यांची आत्महत्या रोखायला पाहिजे शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी केल्यानंतर त्यांचा काहीतरी आर्थिक का पाया मजबूत होईल आणि त्यांना कोणतीही बँक किंवा आणखीन राज कोणती बँक वगैरे त्यांना परेशान करणार नाही आणि ते जर बँकेच्या आणि बा सावकाराच्या दबावामध्ये असतील तर हे लोकं आत्महत्या करण्याशिवाय त्यांना पर्याय राहत नाही त्याच्यामुळं सरसकट कर्जमाफी बीड जिल्ह्यात जे आहे पाऊस नाही कमी प्रमाणात पाऊस आहे बीड जिल्ह्यात धनंजय मुंडे कृषी मंत्री आहे महाराष्ट्र राज्याचे आणि पीक विमा या जिल्ह्याला भेटत नाही आणि जशा प्रकारे तेलंगणामध्ये काँग्रेस सरकारनी सर सरसकट कर्जमाफी केलेली आहे त्या किसानांची तशाच प्रकारे महाराष्ट्र राज्यातसुद्धा जे आहे सरसगड जे आहे कर्जमाफी करण्यात यावी किसानाची आणि बीडमध्ये जे आहे आपण बघू शकतात बीड जे धनंजय मुंडे साहेब जे आहे ते कृषी मंत्री आहे त्यांनी आतापर्यंत बीड जिल्ह्यासाठी किसानांसाठी काहीही योजना राबविलेल्या नाही तरी आम्ही त्यांना सांगू इच्छितो आपल्या मा आपल्या आपल्यामार्फत की आणि बीड जिल्ह्या जिल्ह्याचे आपण पालकमंत्री आणि कृषी मंत्री, मंत्री असल्यामुळे बीड जिल्ह्याला भर भरीव जे आहे कृषी अधिक कृषी जे किसान लोक आहे ह्यांना जे आहे सुविधा देण्यात यावी हे आमची मागणी आहे महाराष्ट्रातील प्रत्येक शेतकऱ्याची सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे आमचे प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले आमच्या खासदार रणिताई पाटील साहेब अशोक दादा पाटील साहेब यांच्या आदेशाने आम्ही आद आज येथे निवेदन दिलं आहे किसान काँग्रेसतर्फे आमचे सर्व सहकार्य आमच्यासोबत आहेत आणि आमची मागणी की सरसकट शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे ज्याप्रमाणे तेलंगणा राज्यामध्ये काँग्रेसचं सरकार आल्याच्यानंतर सरसकट कर्जमाफी देण्यात आली त्याच धर्तीवर महाराष्ट्र राज्यामध्ये कर्जमाफी देण्यात यावी ही मागणी आमची प्रमुख मागणी ही मागणी मान्य जर झाली नाही तर आम्ही लोकशाही मार्गाने येथे आंदोलन करू देशाच्या संसदेमध्ये काल बजेट मांडलं आणि या बजेटमध्ये शेतकरीच देशा या देशामध्ये राहत नाही अशा पद्धती किंवा शेतकऱ्याचं या सरकारला देणं घेणं नाही अशा पद्धतीचं शेतकऱ्याच्या तोंडाला पानं पोसण्याचं बजेट त्या ठिकाणी झालेलं आहे आज आम्ही आज ही मागणी घेऊन जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने जिल्हा काँग्रेस किसान सेलच्या वतीने आम्ही आज कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे की शेतकरी याच्यावर फार मोठं संकट आहे शेतकरी कर्ज बाजारी आहे तेलंगणाच्या धर्तीवर जसं सरसकट जे काय चालू कर्ज असेल किंवा थकीत कर्ज असेल हे सगळं सरसकट कर्ज शेतकऱ्याचं जा माफ झालं पाहिजे या मागणीचं निवेदन आज आम्ही कलेक्टर साहेबांना दिलेलं आहे आणि ही गांभीर्यपूर्वक महाराष्ट्र शासनाने याची नोंदी हवी आणि याच्यावर उपाययोजना करावा नाही तर काँग्रेस पक्षाच्या वतीने भविष्यात मोठं आंदोलन उभं करण्यात येणार आहे केंद्र सरकारमध्ये जे योजना आहेत त्या राज्य सरकारपर्यंतही राबवल्या पाहिजेत राबवताना त्याचा दुजाभाव नाही झाला पाहिजे आता तेलंगणा सरकारमध्ये काँग्रेसचं सरकार आलं त्या ठिकाणी शेतकऱ्याची सरसकट कर्जमाफी केली दुसरी योजना आपल्या इकडे आता लाडकी बहिणी योजना आली लाडकी बहिणीला तुम्ही गॅस देणार स्वस्त चारशे रुपयाला कशाला दिला आधार देता तिला लाडके भेटण्याचा योजनेचा फायदाच काय होणार आहे एक दोन महिने इलेक्शन पुरतं तुम्ही नाटकं करायला ना आले ते बंद करा शेतकऱ्याला लागतं आहे काय आज खताचे भाव काय झाले आहेत हिऱ्याचे भाव काय झाले आहेत याला कमीत कमी याच्यावरचं जे टॅक्स आहे ते कमी व्हायला पाहिजे मेडिकल असेल आज पुन्हा दवाखान्याचे जे आपण मेडिकल घेतो त्याच्यावर आम काल आमच्या नेत्या रक्ती त्यांनी आ... संसदेत मुद्दा उपस्थित केला त्याच्यावर जी एस टी हो सर्वसामान्य गरीब लोक त्या हॉस्पिटलमध्ये असतात त्यांना मेडिकल घेतात आणि त्याच्यावरही टॅक्स लावला जातो तो कुठेतरी थांबला पाहिजे आणि सरकारने याच्यावर पुनर्विचार केला पाहिजे लाडकी बहीण योजना ही मुळातच हसवी योजना आहे ही इलेक्शनपुरतं गादर दाखवण्याचं योजना आहे